नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपण सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पहिल्या त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात ड्रीम प्रोजेक्ट होता तो समृद्धी महामार्ग. नागपूर ते मुंबई असा एक्सप्रेसवेसारखा तो मार्ग त्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न पूर्णही झालं. आता या महिनाअखेर किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात थेट नागपूरपासून ते मुंबईपर्यंत या समृद्धी महामार्गातून प्रवास करता येईल आणि त्या महामार्गामुळं प्रवासाचं वेळ जवळपास 3-4 तासानं कमी होईल आणि 7 ते 8 तासातच नागपूरहून माणूस मुंबईच्या वेशीवर पोहोचेल. यामुळं साहजिकच तिथल्या <clears throat> व्यापाराला, इतर या सर्वांना गती येईल, सध्याही येत आहे. मात्र या समृद्धी महामार्गावर दर 2 दिवसाला एक का होईना मोठा अपघात घडतोय. तो अपघात का घडतोय तर वाहनचालकांच्या मते थेट जवळपास 1-1, 2-2 तास कुठंच काही थांबण्याचं वगैरे हे नाही आणि त्यामुळं वाहन चालवताना येणारा कंटाळा, होणारा त्रास, त्यामुळं हे अपघात घडतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री म्हणून तिसरा कार्यकाळ सुरू झाला आहे. त्या तिसरा कार्यकाळ सुरू होण्याच्या आधीच ते ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री काळात उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस शक्तिपीठाची कल्पना त्यांच्या डोक्यात आली. तो शक्तिपीठ हा मार्गही देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. आणि हा शक्तिपीठ महामार्ग नागपूरपासून म्हणजे नागपूरच्या बोरीबुट्टीपासून ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाराष्ट्राचं जे दुसरं टोक आहे पत्रादेवी तिथपर्यंतचा हा महामार्ग आहे. जवळपास 800 किलोमीटरपेक्षाही जास्त लांबीचा हा महामार्ग आहे. मात्र हा मार्ग महामार्ग असावा, तिन्ही देवीची शक्तिपीठं एकाच असा रस्त्यावर एका शृंखलेत जोडली जावे अशी कुठल्या देवी भक्तांची किंवा महाराष्ट्रातील जनतेची मागणी होती असं काही ऐकू येत नाही. मात्र तरीही देवेंद्र फडणवीस यांचं हे दिव्य स्वप्न आहे की शक्तिपीठ महामार्गावर आणि ह्या महामार्गाचं ज्यावेळेस मोजणी आणि त्याच्या खुणा करण्याचं काम गेल्या म्हणजे एकनाथ शिंदे सरकारच्या काळात सुरू झालं, त्यावेळेस कोल्हापूर, सांगली, धाराशिव, सोलापूर, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. आमच्या बागायती जमिनी, आमचे जे लहान लहान जमिनीचे तुकडे ते तुम्ही भूसंपादित करून आम्हाला भूमिहीन करू नका, आमच्या मुलाबाळांचा घास हिसकावू नका, असं ते त्यांचं म्हणणं होतं. आणि हा विरोध ज्यावेळेस तीव्र झाला त्यावेळेस मग ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यावेळेसचे मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी शक्तिपीठ महामार्गाला स्थगिती दिली. निवडणुका पार पडल्या, महायुतीनं मोठं असं बहुमत मिळवलं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तेवर आलं आणि सत्ता मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर 1-2 महिन्यातच परत देवेंद्र फडणवीस यांना त्यांचं हे दिव्य स्वप्न खुणावू लागलं आणि त्यांनी मग परत शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादन आणि रेखांकन करण्याच्या महाराष्ट्र राज्य रस्ते महामार्गाला सूचना केल्या आणि सध्या त्या रेखांकनाचं आणि भूसंपादनाचं काम एका खाजगी कंपनीला देण्यात आलं असून ही खाजगी कंपनीची माणसं आणि त्या त्या जिल्ह्यातील महसूल यंत्रणेची माणसं जाऊन शेतावर त्या जातात, शेतकऱ्याशी चर्चा करतात, जो शेतकरी होकार देतो त्याचं भूसंपादन करतात, तिथं खानाखुणा करतात आणि जे विरोध करतात त्यांच्या विरोधाला ते विरोध करत नाहीत. विरोध करणाऱ्यांचं मुस्कट दाबी करण्याचे सध्या प्रयत्न सुरू नाही आणि मग तेथून ते माघार घेतात आणि परत येतात. आजही धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील वरवंटी, पोहणे, बेगडा या पट्ट्यात शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादन करणं आणि खुणा करण्याच्या कामासाठी ती खाजगी कंपनी आणि धाराशिवच्या उपविभागीय अधिकारी सो जाधव आणि तहसीलदार मॅडम यांच्यासह कर्मचारीही गेले होते. मात्र वरवंटीच्या शेतकऱ्यांनी स्पष्ट शब्दात आपला तीव्र विरोध नोंदवत भूसंपादनासाठी मोजमाप पण घेऊ दिलं नाही आणि कामकाज होऊ दिलं नाही. असंच सर्वत्र सध्या सुरू आहे. पण तरीही हा शक्तिपीठ महामार्ग व्हावा अशी देवेंद्र फडणवीस यांची इच्छा आहे.
तसं पाहिलं तर पत्रादेवी म्हणजे रत्नागिरीपासून, रत्नागिरी ते पत्रादेवी, त्या कोकणातून नागपूरपर्यंत एक महामार्ग आहे आणि हा महामार्ग 16 विभागात विभागला गेलेला आहे. हा महामार्ग पूर्ण झालेला आहे. त्याचं कोल्हापूर ते रत्नागिरी आणि थोडं फार आधीमध्ये काम शिल्लक आहे, नसता हा महामार्ग पूर्ण तयार झालेला आहे. आणि ह्या महामार्गाला अवघे 30,000 कोटी रुपयाचा खर्च हा महामार्ग पूर्ण होईपर्यंत येणार आहे. तर इकडं 860 किलोमीटरच्या शक्तिपीठ महामार्गासाठी जवळपास 75,000 कोटी रुपये खर्च होणार आहे. मग एक मार्ग असताना हा दुसरा महामार्ग कशासाठी, तर फक्त वेळ वाचवण्यासाठी असं सांगितलं जात आहे. ते तसं नसून चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागातील खनिज संपत्ती लवकर कमी वेळेत गोव्यापर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी हा महामार्गाचं घाटत आहे. हा महामार्ग, हे शक्तिपीठ महामार्ग ना भाविकासाठी ना विदर्भ, मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांच्या सोयीसाठी नाही, तर हा काही व्यापाऱ्यांच्या, काही उद्योगपतींच्या सोयीसाठी व्हावा अशी काहींची इच्छा असून त्यासाठीच म्हणून त्या महामार्गाचं घोडं दामटलं जात आहे. मात्र शेतकऱ्यांचा प्रचंड असा विरोध आहे आणि हा विरोध मग कसा शासन दूर करणार, कशा जमिनी भूसंपादन करणार आणि शक्तिपीठ केव्हा होणार, का त्याचा खर्च वाढतच जाणार आणि वाढत्या खर्चा कधीतरी हा शक्तिपीठ महामार्ग पूर्ण होणार, याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष लागून राहणार. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.